कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरून कोकणात उतरण्यासाठी चार घाट आहेत. पहिला आंबा, दुसरा बावडा, तिसरा दाजीपूर, जंगलातून खाली उतरणारा फोंडा आणि सर्वात शेवटचा आंबोली. या चारही घाटांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या माथ्यावर किल्ले आहेत. यातील बहुसंख्य हे शिवपूर्व काळात बांधले आहेत. या सर्वांमधील आंबोली घाट तर चक्क महादेवगड फोडूनच बनविलेला आहे. याच्या घाटमाथ्यावर नारायणगडासारखा तर पायथ्याशी मनोहर मनसंतोष गडांसारखे बलदंड किल्ले आहेत. यापैकी नारायणगड हा मुख्य सह्यधारेपासून थोडा सुटावलेला आहे. सद्यस्थितीला त्यावर एक दोन चौथऱ्यांशिवाय फारसे काहीच नाही. एकेकाळच्या प्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी संस्थानाच्या पूर्व हद्दीवरील हे सारे किल्ले, पण फारच कमी डोंगरभटक्यांचे पाय इकडे वळतात. आज आपण यातीलच मनोहर मनसंतोष जोडीच्या भटकंतीला निघूयात. मनोहर मनसंतोष गडावर जाण्यासाठी shivapur गडकरवाडी आणि Shirshinge जवळच्या गोठवेवाडीतून रस्ता आहे. यातील शिवापुरात जाण्यासाठी सावंतवाडी तसेच कुडाळहून एस टीची सोय आहे, पण या एस टीच्या वेळा दुर्गभटक्यांच्या उपयोगाच्या नाहीत. तरीही त्यातल्या त्यात सावंतवाडीहून शिवापुरास मुक्कामाची एक एस टी जाते. या गाडीने रात्रीच गावात दाखल होत सकाळी गड जवळ करता येतो. दुसरा मार्ग Shirshinge गोठवेवाडीतून जातो. या गोठवेवाडीसाठी सावंतवाडी आंबोली रस्त्यावरील माडखोल धवडकी येथून Shirshinge गावाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. Shirshinge ते गोठवेवाडी ही वाट चांगली वळणावळणाची आहे. तर ऑक्टोबरमध्ये तर इथला निसर्ग एखाद्या अवखळ मुलाप्रमाणे उधाणलेला असतो. आजूबाजूच्या डोंगरदऱ्यांमधून पडणाऱ्या जलधारांचे प्रपात सतत कानावर पडत असतात. गडकरीवाडी तसेच गोठवेवाडीला पोहोचताच मनोहर आणि मनसंतोष गडाचे मोहक दर्शन घडते. ज्याचा पसारा मोठा तो मनोहरगड, तर ज्याचा कमी तो मनसंतोषगड. Shirshinge गोठवेवाडीला जाण्यासाठी सुद्धा सावंतवाडीहून बसची सोय आहे. shivapur गडकरवाडी येथून गडावर जाण्यासाठी मळलेली पायवाट गडावर जाते. या वाटेने गडावर जाण्यासाठी दोन ते अडीच तास लागतात. Shirshinge गोठवेवाडीपासून साधारण चार किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूला एक पायवाट डोंगरावर जाते. इथंपर्यंत आपण खाजगी वाहनाने जाऊ शकतो.
या वाटेने खडाचढ चढून मनोहर मनसंतोष गडाच्या बाजूला असलेल्या गरुडझाप या डोंगराला वळसा घालून आपण गडाच्या डोंगरावर जातो. या मार्गे गडावर चढण्यासाठी दीड ते दोन तास लागतात. या मार्गाचा फायदा म्हणजे गाडीने आपण गडाच्या पाव उंचीपर्यंत पोहोचतो. आपण shivapur गडकरीवाडी येथील वाटेमार्गे गड चढाई करणार आहोत. मध्येच शिरशिंगेहून येणारी वाट येऊन मिळते. काही वेळाच्या चढाईनंतर आपल्याला उद्ध्वस्त प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वाराचा एक बुरुज आज शाबूत आहे. कुडाळहून shivapur हे अंतर साधारण पंचेचाळीस किलोमीटर तर सावंतवाडीहून shivapur हे अंतर एक्केचाळीस किलोमीटर आहे. कुडाळहून मुख्य हायवेला झाराप तिठ्यावरून डाव्या बाजूने जाणाऱ्या रस्त्याने माणगाव मार्गे शिवापूरला जाता येते. तसेच सावंतवाडीहून आकेरी येथून उजव्या बाजूला जाणाऱ्या रस्त्याने माणगाव मार्गे शिवापूरला आपणास जाता येते. डावीकडे जाणारी वाट मनोहर गडास वेढा मारून मनसंतोषकडे तर उजवीकडची मनोहर गडाकडे जाते. आपल्याला मनोहर गडाकडे जायचे असल्यामुळे आपण उजवीकडची कोरीव पायऱ्यांची वाट पकडायची. येथील पायऱ्या उद्ध्वस्त झालेल्या असल्याने पूर्वी येथून गडावर चढणे अवघड होते, परंतु shivapur व Shirshinge येथील गडकरी बांधवांनी स्वखर्चाने या लोखंडी पायऱ्या बांधलेल्या आहेत. त्यामुळे दुर्गप्रेमींना गड चढणे आता सोपे झालेले आहे. तटबंदी खालून जाणाऱ्या या वाटेच्या उजव्या बाजूला कातळकडा आहे, तर डाव्या बाजूस खोल दरी. या रचनेमुळे पहिला दरवाजा पार करून आलेला शत्रू तटावरील सैनिकांच्या माऱ्याच्या टप्प्यात येतो आणि शत्रूच्या सैनिकांना होणारा मारा व बाजूची खोल दरी चुकवत गडावर जाणे जवळजवळ अशक्यच होते. साधारण पन्नास पायऱ्या चढून गेल्यावर आपण किल्ल्याच्या पूर्वाभिमुख उद्ध्वस्त दरवाजापाशी पोहोचतो.
आत शिरल्यावर आपण एका भक्कम बुरुजावर पोहोचतो. इथून डावी उजवीकडे दोन वाटा वळतात. यातील उजव्या वाटेने तटावरून चालत गेल्यावर आपण उत्तर टोकापाशी पोहोचतो. इथे तटामध्ये एक गुप्त दरवाजा आहे. या दरवाजापर्यंत उतरण्याची वाट मात्र मोडकळीस आलेली आहे, त्यामुळे आपण तिकडे न जाता डावीकडची वाट धरायची. या उद्ध्वस्त दरवाजापासून तटबंदीची रांग थेट दक्षिण टोकापर्यंत धावत गेलेली आहे. समोरील उंचवट्यावर एक भक्कम चिरेबंदी दगडांची वास्तू आपले लक्ष वेधून घेते.